नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हृदय शस्त्रक्रियेसाठी लागणाऱ्या सामुग्रीसाठी वाढीव किंमत लावणाऱ्या रुग्णालयांवर कारवाई करणार गिरीश बापट. शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ होत नाही तोपर्यंत संघर्ष सुरूच राहणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण. ठाणे तसंच पुणे महानगरपालिकेचा अर्थसंकल्प आज होणार सादर. आणि राज्यात उन्हाची तीव्रता कायम, उष्माघाताचा आणखी एक बळी. हृदय शस्त्रक्रियेसाठी वापरण्यात येणारे स्टेंट्स, कॅथेटर आणि बलून्ससारख्या वैद्यकीय सामग्रीसाठी रुग्णांकडून उत्पादन किमतीपेक्षा अधिक किंमत आकारणाऱ्या रुग्णालयांची गय केली जाणार नाही, तर त्या रुग्णालयांवर कठोर कारवाई केली जाईल, असं ग्राहक संरक्षण मंत्री गिरीश बापट यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केलं. काँग्रेसचे संजय दत्त यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. वाढीव किंमत लावणाऱ्या रुग्णालयांवर ग्राहक संरक्षण वैध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून सात वर्षांच्या कारावासाची शिक्षा करण्याची तरतूद आहे. या कायद्याची योग्य आणि कठोर अंमलबजावणी व्हावी यासाठी सामाजिक संस्थांची मदत घेण्यात येईल, तसंच कंत्राटी तत्वावर माणसं नेमली जातील, अशी माहिती बापट यांनी दिली. या कायद्याअंतर्गत तपासणीसाठी मुंबईतल्या नामांकित रुग्णालयांवर छापे टाकण्यात आल्याचं सांगत वैद्यकीय उपकरणांची विहित मुदतीत पडताळणी आणि मुद्रांकन करून न घेतल्याबद्दल संबंधित रुग्णालयांवर खटले दाखल करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. विधानसभेत एकोणीस आमदारांच्या निलंबनाच्या मुद्द्यावरून विरोधकांचा बहिष्कार आजही कायम आहे. सभागृहाचं नियोजित कामकाज प्रश्नोत्तराच्या तासानं सुरू झालं. हिंगोली जिल्ह्यात दाटेगाव नळ योजनेतलं पाईपातलं पाणी चोरीला जात असल्याचा मुद्दा आमदार तानाजी मुटकुळे यांनी मांडला. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांच्या चौकशीचे आदेश आज देण्यात येतील, असं पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी उत्तर दिलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुळेकर यांनी कळवलं आहे. उत्तर प्रदेशात महोबा रेल्वे स्थानकाजवळ आज पहाटे जबलपूर निजामुद्दीन महाकौशल एक्सप्रेसचे आठ डबे रुळावरून घसरले. या अपघातात नऊ प्रवासी जखमी झाल्याची माहिती उत्तर मध्य रेल्वेच्या मुख्य जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली. अपघाताच्या चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. या अपघातामुळे त्या मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली आहे. त्यामुळे काही रेल्वे मार्गांचे रेल्वे डब्यांचे मार्ग बदलण्यात आले आहेत. अपघातातल्या जखमींना उत्तर प्रदेश सरकारनं मदत जाहीर केली आहे. त्यानुसार गंभीर जखमींना पन्नास हजार रुपये तर किरकोळ जखमींना पंचवीस हजार रुपयांची मदत मिळणार आहे.
कोणतीही करवाढ प्रस्तावित नसलेला मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प काल सादर करण्यात आला. त्यामध्ये आरोग्य आणि पायाभूत सुविधांवर भर देण्यात आला आहे. पालिकेचे आयुक्त अजय मेहता यांनी अर्थसंकल्प सभागृहाच्या पटलावर मांडला. यामध्ये आरोग्य विभागासाठी तीन हजार तीनशे अकरा कोटींपेक्षा जास्त तरतूद करण्यात आली आहे. तर रस्ते वाहतूक व्यवस्थापन, सागरी किनारा मार्ग प्रकल्प, पूल यासाठी तीन हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. झोपडपट्टी विकासासाठी पाचशे पंच्याऐंशी कोटी रुपये राखून ठेवण्यात आले आहेत. तत्पूर्वी शिक्षण समितीचा दोन हजार तीनशे अकरा कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. ठाणे महानगरपालिकेचा दोन हजार सतरा अठराचा अर्थसंकल्प आयुक्त संजीव जयस्वाल आज दुपारी सादर करणार आहेत. याचवेळी दोन हजार सोळा सतराचं सुधारित अंदाजपत्रक देखील सादर होणार आहे. पुणे महानगरपालिकेचा दोन हजार सतरा अठराचा अर्थसंकल्प देखील आज सादर होणार आहे. आयुक्त कुणाल कुमार अर्थसंकल्प मांडतील. शहरात नवे प्रकल्प आणि कल्याणकारी योजना राबवण्याचं नियोजन असल्यानं या अर्थसंकल्पाबाबत उत्सुकता आहे. अर्थसंकल्प जानेवारी महिन्यात मांडणं अपेक्षित होतं, मात्र पालिका निवडणुकीची आचारसंहिता असल्यानं तो लांबणीवर पडला. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं आश्वासन देऊनही त्याकडे राज्यातल्या भाजपा सरकारनं पाठ फिरवल्याचा आरोप करत सरकारविरोधात निषेध व्यक्त करण्याकरता काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं किसान संघर्ष यात्रा सुरू केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या पळसगाव इथून या यात्रेची सुरुवात करण्यात आली. कर्जामुळे आत्महत्या करणाऱ्या पळसगाव इथल्या खरकडे या शेतकऱ्याच्या घरी भेट देऊन यात्रेची सुरुवात झाली. जोपर्यंत राज्यातल्या शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ होणार नाही तोपर्यंत संघर्ष सुरूच राहणार आहे, असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी काल यवतमाळ इथं या संघर्ष यात्रेदरम्यान सांगितलं. नऊ हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तरीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र योग्य वेळी कर्जमाफी करू असं म्हणतात. कोणती वेळ योग्य ठरणार असा प्रश्न चव्हाण यांनी उपस्थित केला. सरकारनं नुसत्या घोषणा देण्याचं काम सुरू केलं आहे असा आरोप राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी केला. बी एस तीन अर्थात भारत स्टेज तीन या उत्सर्जन मानकांची पूर्तता न करणाऱ्या वाहनांच्या विक्रीवर सर्वोच्च न्यायालयानं काल बंदी घातली. न्यायमूर्ती मदन बी लोकूर आणि न्यायमूर्ती दीपक गुप्ता यांच्या पीठानं हा आदेश दिला. वाहन निर्मिती कंपन्यांच्या व्यावसायिक हितसंबंधांपेक्षा सामान्य जनतेचं आरोग्य जास्त महत्त्वाचं आहे असं न्यायालयानं म्हटलं आहे. वाहन उत्पादक संघटनांनी या आदेशाला निराशाजनक म्हटलं आहे, तर पर्यावरण संतुलनासाठी काम करणाऱ्या संस्थांनी न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. जळगाव जिल्ह्यातल्या गुढे या छोट्याशा गावातले भूमिपुत्र सुनील भोकरे यांची नौदलात व्हाईस ॲडमिरल पदावर नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉ पी पी पाटील यांच्या हस्ते भोकरे यांना गौरवण्यात आलं. जिल्हाधिकारी किशोर निंबाळकर यावेळी उपस्थित होते. भोकरे यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
स्वच्छता, शिस्त आणि देशप्रेम ही त्रिसूत्री भारताला महासत्ता बनवू शकते असं ते म्हणाले. या क्षेत्रात संकटांना भिडण्याचं प्रशिक्षण देताना माणुसकीही जागवली जाते, म्हणून तरुण वर्गानं अधिकाधिक संख्येनं नौदलात यावं असं आवाहन भोकरे यांनी केलं. कार्यक्रमाला उपस्थित विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना भोकरे यांनी दिलखुलासपणे उत्तरं दिली. प्रधानमंत्री मुद्रा योजनेचा लाभ घेऊन सोयाबीन, तूर यांच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग सुरू करावेत, यामुळे रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील असं प्रतिपादन जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी वाशिमच्या मेळाव्यात केलं. मुद्रा समन्वय समिती आणि जिल्हा अग्रणी बँकेच्या वतीनं वाशिम तहसील कार्यालयात या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मुद्रा योजनेतून कर्ज घेऊ इच्छिणाऱ्यांची यावेळी नावनोंदणी करण्यात आली. मुंबईच्या भारतीय ग्राहक मार्गदर्शन संस्थेच्या वतीनं बुलडाण्यात ग्राहकांसाठी काल मार्गदर्शन शिबिर भरवण्यात आलं होतं. स्वस्त धान्य दुकानामध्ये होणारे रोखमुक्त व्यवहार आणि दूध भेसळीविषयी ग्राहकांमध्ये यावेळी जागृती निर्माण करण्यात आली. यावेळी महसूल विभागाचे कर्मचारी, जिल्हा ग्राहक मंचाचे सदस्य उपस्थित होते. खाऊ किंवा खेळण्यासाठी लहान मुलं हट्ट धरतात, पण तिसऱ्या इयत्तेत शिकणाऱ्या नूतननं घरात शौचालय बांधण्यासाठी हट्ट धरला आणि तिच्या कुटुंबियांनी तो पुरवला. स्वच्छतेच्या आग्रहासाठी चिमुकलीनं धरलेला हा हट्ट नक्कीच कौतुकास्पद आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
बुलडाणा जिल्ह्यातल्या चिंचपूर इथल्या विष्णू धोरण आणि त्यांच्या कुटुंबियानं स्वच्छतेचा एक नवा आदर्श घालून दिला आहे. आर्थिक परिस्थिती जेमतेम असूनही तिसऱ्या इयत्तेत शिकणाऱ्या नूतनच्या हट्टासाठी तिच्या आजी आणि आईनं दागिने बँकेत गहाण ठेवून घरी शौचालय बांधलं आहे. एक शौचालय बांधण्यास किमान सोळा ते सतरा हजार रुपये खर्च येतो. मात्र दागिने गहाण ठेवूनही धोरण कुटुंबियांकडे फक्त नऊ हजार पाचशे रुपये जमा झाले. त्यामुळे उर्वरित खर्चासाठी मोलमजुरी करून पैशाची जुळवाजुळव करून शौचालयाचं बांधकाम पूर्ण केलं.
मी उघड्यावर जाणार नाही. उघड्यावर गेलं की रोगराई होते. रोगराई झाली की आपण बिमार पडतो. म्हणून मी माझ्या आईकडे असाच पक्का हट्ट धरून धरून बसले की आपल्या घरी संडास बांधायचे म्हणजे बांधायचेच.
माये माझ्या जोडले आणि माझ्या सासूचे काही थोडेसे मोलमजुरी करून दागदागिने बनवले होते. सोनं ते बँकेमध्ये गहाण ठेवलं आणि त्या पैशाने आम्ही ना शौचालय बांधलं.
आता आम्हाला बी त्या संडासात सरेचे सरे आम्ही संडासात जातो. आम्हाला आता उघड्यावर जायचा टाईम नाही. घरी आता संडास बांधल्यामुळे आमची ते उठबैस थांबेल आहे.
आजही आपल्या देशात लोक उघड्यावर शौचाला बसतात. त्या पार्श्वभूमीवर स्वच्छ अभियानाला हातभार लावण्यासाठी प्रत्येकानं कार्य केलं पाहिजे. त्यामुळे लवकरच आपल्या देशातली प्रत्येक गावं आणि शहरं स्वच्छ आणि सुंदर बनतील हे नक्की.
सिंधी समाजाचा प्रमुख सण चेटीचांद अर्थात समाजाचे इष्टदेव झुलेलाल यांची जयंती काल राज्याच्या अनेक भागात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नागपूरमध्ये संध्याकाळी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत रामायण महाभारतातले देखावे होते. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत लेझिम सादर केलं. रात्री गांधी सागर तलावात परंपरागत पद्धतीनं दिवे सोडून शोभायात्रेची सांगता झाली. औरंगाबादमध्येही झुलेलाल जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. कोल्हापुरातही चेटीचांद निमित्त विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नवी दिल्लीत सुरू असलेल्या इंडिया ओपन बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सायना नेहवाल आणि पी व्ही सिंधूनं आपापल्या प्रतिस्पर्ध्यांवर मात करत स्पर्धेची दुसरी फेरी गाठली. पुरुष एकेरीत भारताच्या समीर वर्मानं कोरियाच्या प्रतिस्पर्ध्याला पराभवाचा धक्का देत दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. वर्माबरोबरच साई प्रणीत, किदंबी श्रीकांत, सौरव वर्मा यांनीही प्रतिस्पर्ध्यांना हरवून दुसरी फेरी गाठली. हवामान. यंदा राज्याला उष्णतेच्या झळा सोसाव्या लागणार अशी चिन्ह दिसू लागली आहेत. मार्च अखेरीस तापमापकाच्या पाऱ्यानं चाळीशी पार केली आहे. उष्णतेच्या तीव्र लाटेमुळे नागरिकांनी खबरदारीचे उपाय योजावेत अशी सूचना राज्य शासनानं केली आहे. जास्तीत जास्त पाणी प्यावं, सुती कपडे वापरावेत, लिंबू पाणी, ताक यांचं नियमित सेवन करावं, बाहेर जाताना छत्री अथवा टोपी जरूर वापरावी असं आवाहन करण्यात आलं आहे. धुळे जिल्ह्यात बाभुळदे गावात काल एका महिलेचा उष्माघातानं मृत्यू झाला. त्यामुळे गेल्या चार दिवसात उष्माघातानं बळी पडलेल्यांची संख्या चार झाली आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रात तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. ती आगामी दोन दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी रात्रीच्या तापमानातही वाढ झाली आहे. संपूर्ण मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, विदर्भाच्या उर्वरित भागात तापमानाच्या सरासरीत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान फिरा इथं सेहेचाळीस पूर्णांक पाच दशांश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात पुणे परिसरात दुपारनंतर गडगडाटीचे ढग निर्माण होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. हृदय शस्त्रक्रियेसाठी लागणाऱ्या सामुग्रीसाठी वाढीव किंमत लावणाऱ्या रुग्णालयांवर कारवाई करणार गिरीश बापट. शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ होत नाही तोपर्यंत संघर्ष सुरूच राहणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण.
आणि राज्यात उन्हाची तीव्रता कायम, उष्माघाताचा आणखी एक बळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.